का? आता मग मला फोन ज्या अर्थी केला त्या अर्थी त्यांना तिला सांगितलं असं का नाही का बा मी दाजीला फोन केला होता का तुम्ही कशाला भांडणं केली असं तसं. मग तिला माहीतच असेल ना का आपला भाऊ यांना भावानी यांना फोन करेल हे भाऊ. गणित आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे माझी किंमत घालायचा प्रयत्न तिने केला. आता म्हणून मी आहे का मन मोकळं फक्त तुमच्या समोर करतो. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे जवळपास सहा. हवा सूर्य मावळायला चाललेला आहे. आता याच्यात दिसन का, कसं दाखवायचा काय जमत नाही आपल्याला. तर सूर्य मावळायला चाललाय. मी अजून रानात आहे. तुम्ही म्हणता रानात काय चालू आहे? ह्या बा स्प्रिंकलर चालू आहे. उन्हाळी बाजरी केलेली आहे मस्तपैकी, तर त्याच्यासाठी असं त्याला स्प्रिंकलर चालू आहे. पलटी झालेलीच आहे, आता थोडंफार राहिलेलं आहे, पण मग आता उरकून घ्यावा म्हणलं आहे की नाही, कारण लाईट ना इतका ताण दिला ना तुम्हाला सांगतो. असं मस्त चालू आहे. शेतकऱ्याची हेच कामं राहते आहे की नाही. याच्यात बाजरी केलेली आहे मस्तपैकी, इकडे पलटी देऊन झालेली आहे. बाजरी उतरू पण राहिली मस्तपैकी. तुम्हाला दिसत असेल थोडीफार पुढं मुडं दिसती का, दिसती का? तेव्हा ते तास तास दिसायला लागेल. तर चालू आहे. आणि असं माल ज्यावेळेस पीक असं उतरून येतं का, उगवून येतं, त्यावेळेस शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर तो जो आनंद राहतो का, तो आनंद पाहण्यासारखा राहतो. बरोबर आहे का नाही? तर आता अजून सहा वाजलेत, मी आलेलो आहे साडेबाराला वावरात, अजून वावरातच. चहा चहा तर घेत नाही ती. आणि मी सांगायचं कारण असं आहे बरं का, का मी काल व्हिडिओ का नाही टाकला? आपल्या बऱ्याच भावांच्या बहिणींच्या कमेंट आल्या का तुम्ही काल संध्याकाळचा फॅमिली ब्लॉगिंगचा व्हिडिओ का टाकला नाही? तर तेव्हा सूर्य कसा केला खाली पाहिलं का? तर फॅमिली ब्लॉगिंगचा व्हिडिओ मी का टाकला नाही, तर काय होतं माहिती आहे का, माझा स्वभाव असा आहे का मला घरातल्या गोष्टी बाहेर मांडायला आवडत नाही बरं का. आणि त्याच्यामुळे आहे का ह्या त्या विषयावरती ना तीनदा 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 तेच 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 बोलायचं, त्याच्यापेक्षा नाही बोललेलं चांगलं, बरोबर आहे का नाही? तर म्हणजे मी काय तिच्याबरोबर भांडणं म्हणजे काय आमची असे की मारामाऱ्या नाही झाल्या, फक्त एक चहा करून दिला नाही म्हणून झालं बरं. आणि आनंदाची गोष्ट आहे ना राव, मी चहा सोडला ना, बरोबर आहे की नाही? तिला बी समजून सांगितलं. आणि तुम्ही असं बी म्हणू शकता का आई आहे ना माझी आई, अक्का म्हणतो मी तिला, ती गावाला गेलेली म्हणून हे सगळं चालू आहे, असं आहे ते. तर चला चालूच राहतं. आणि काय होतं, घरातल्या गोष्टी बाहेर नाही सांगितल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मी व्हिडिओच्या माध्यमातून तत्वज्ञान सांगत हिंडतो का घरातल्या गोष्टी बाहेर सांगू नये, बाहेर सांगू नये, आणि मी ती झक मारायची म्हणजे मी चुकीचा वाटतो ना त्याच्यातून. म्हणून मग मी आहे का ते घरगुतीचे विषय ज्याच्यात आहे का तो विषय घेतच नाही. चहा घेणार नाही मी, हा भाग वेगळा. मी सांगितलं ना तुम्हाला की मी जवळपास एक दीड वर्ष भजे खाल्ले नव्हते. मी तसा लय हट्टी माणूस. हे बे गहू आहे कसं काय पातळ झाला थोडा, पण तो सरी टाकलेला आहे, म्हणजे पेरलेला नाही. दोन फुटी सरी पाडलेली आहे आणि त्याच्यात गहू केलेला आहे. तिकडे मका आहे, बघितलं. असं आमचं शिवार आहे. इथं ऊस होता, हे बे ऊस पहा गेलाय कारखान्याला. असं आमचं चालूच राहतं. आणि हा आता महत्त्वाचा विषय का आपले बरेच भाऊ बहीण कमेंट करतात मला, म्हणजे फेसबुकला कमेंट आल्या, मला इंस्टाग्रामला सुद्धा कमेंट आल्या आणि मला यूट्यूबला सुद्धा कमेंट आल्या भावांच्या बहिणींच्या का दादा गावठी पुणम फॅमिलीतून पूजा रुसून गेलेली आहे, तर तुम्ही काहीतरी करा. तर भावांनो बहिणींनो मला एक सांगा, माणूस किती वेळा करू शकतं मदत? किती वेळेस करीन? एकदा दोनदा. पण जर एखादी गोष्ट कायम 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 व्हायला लागल्यानंतर मी सुद्धा विचार करतो ना, ते जाऊन द्या बघ, त्यांचं ते बघून घेते. आपले जे संबंध आहेत ते आहे तसेच ठेवायचे, बस संपला विषय. बरोबर आहे की नाही? एवढं त्यांचं एक किस्सा झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला नाही, मी पण त्यांना फोन नाही केला, स्पष्ट सांगतो मी. आणि त्यांचं काय चालू आहे याच्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. मला माझ्याच घरातले भांडणं मिटाना तर मी अजून कोणा कोणाचे भांडणं मिटवायला जाऊ? खरं आहे खोटं आहे? त्याच्याकरता तुका म्हणे उगी राहा, जे जे होईल ते ते पहा. एकदम भारी चालू आहे, काय अडचण नाही, मस्तपैकी आहे. आणि राहिला आमच्या नवरा बायकोचा विषय आणि त्यांच्या नवरा बायकोचा विषय, त्यांच्या नवरा बायकोचा विषय ते पाहून घेतील, आमच्या नवरा बायकोचा विषय आम्ही पाहून घेऊ. बरोबर आहे की नाही? आणि घरात भांड्याला भांडं लागत असतं. आणि मी मुद्दाम आजचा व्हिडिओ मी मुद्दाम शेतात केला. काय होतं, घरी केला का मग ती येणार शंभर टक्के. व्हिडिओ चालू दिसला का तुमची नानी येणार म्हणजे येणार, आणि ती आल्यानंतर परत म्हणणार का घ्यायचा का चहा, म्हणलं अरे ये रे माझ्या मागल्या, परत ते तिथून चालू होतं. बरं मला ते काय होतं मग व्हिडिओ चालू असताना मला काही गोष्टी नाही म्हणता येत नाही, हा म्हणता येत नाही, तरी बळजबरी करून मी नाही म्हणतो. तेवढी गोष्ट समजा चहाची आता याच्यातले आपले बरेच भाऊ आहे, बहिणी आहेत, जे जवळपासचे आहे का त्यांनी या. आणि म्हणजे खोटं वाटत असेल बऱ्याच जणांना का बुवा नाही हा नाटकं करतो बुवा अमकं तमकं, तर या पहा मी चहा घेतो का. सरळ सरळ गणित राहते आपल्याकडं. आपल्याकडं ताकाला जाऊन भांडं लपवायचं हा विषय नसतो. आणि मी व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून करतो, मी घरातला तमाशा बाहेर दाखवायला व्हिडिओ करीत नाही, बरोबर आहे की नाही? बरं, आणि चहा घेतला नाही तर मी मारणार नाही, उलट तिची साखर वाचन, बरोबर आहे की नाही? आता बजेट आहे ना ते बी, आता काल परवा बजेट झालंच ना, तसं हे बी आपलं शेतकऱ्याचं बजेटच राहतं. टेन्शन नाही घ्यायचं, मस्तपैकी आपलं कसं थाटात राहायचं, बरोबर आहे की नाही? हां, टेन्शन नको, काय नको, चहा नको. आता तिनं काय केलं माहिती आहे का, तिच्या भावाला फोन केला. तुमच्या नानीनं काय केलं, तिच्या भावाला फोन केला आणि तिच्या भावाला फोन करून सांगितलं का दाजी चहा घेत नाही, माझ्या संग भांडणं झाले आणि चहा घेत नाही. तर मी तिला काय सांगितलं माहिती आहे का, आपल्या घरातल्या भांडणं होते ना, तर तू ते घरातच ठेवायचे होते, तू तुझ्या भावाला फोन करून सांगायची अजिबात गरज नव्हती. मी पण मला त्याचा फोन आला, मला म्हणे का दाजी तुम्ही चहा कमून नाही घेत, चुकलं असेल तिच्याकडून असं तसं. मी म्हणलं अरे तुला सांगितलं कोणी, तुला सांगितलं कोणी? तर तो मला म्हणे ताईचा फोन आला आणि ती म्हणली का दाजी ना असं असं झालं आणि चहा घेत नाही आणि माझ्याकडून चुकलं होतं. मी म्हणलं अरे चुकलं तिच्याकडून का माझ्याकडून तो भाग वेगळा आहे, पण तिनं सुद्धा आहे का जरी तू तिचा भाऊ असला तरी तू घरातल्या गोष्टी बाहेर सांगू नको, हे मी तिला सांगितलं. मग त्याच्यातून परत राग आला, बरोबर आहे ना? आणि मी काय करतो माहिती आहे का, आता बरेच जण समजा जे घडतं का दररोज माझ्या आयुष्यात ते मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओत सांगत असतो. आज असं असं केलं भाऊ, आज इकडे गेलो होतो, आज अमकं केलं, सांगतो का नाही? तसंच मग तिची चूक झाली ना, तिनं काय करायला पाहिजे, तिच्या भावाला सांगायची गरज नव्हती. बरं, एका भावाला नाही सांगितलं, आईला पण सांगितलं. सासूबाईचा मला फोन आला, मला म्हणे जावई ते काय लेकरं कोण चुकलं असं ना असं तसं. मी लावो पहा मॅटर किती क्षुल्लक आहे, चहा. मग ते चहाचा विषय एवढ्या लांबवायची गरजच नव्हती ना. आपल्या चार भिंतीच्या आत जर काही गोष्टी ठेवल्या तर तेवढं चांगलं राहतं का नाही? तिनं तिच्या आईला भावाला सांगायचं नव्हतं, तिला वडील नाही आहे, मी बी कधी ती जाणीव होऊन देत नाही का तिला वडील नाही आहे म्हणून. मग तिनं आईला आणि भावाला ह्या गोष्टी सांगावा का? सांगा मला, तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा मला का मी जर तिच्याबद्दल काही बोललो वाईट तर मग मला तुम्ही सांगा. मी सरळ सरळ माझं असं मत होतं, बरं हे झालं, माझा भाऊ राहतो शेजारीच, मी त्याला नाही सांगितलं.
अक्का तिकडे गेलेली, अक्काला नाही माहिती, दादाला नाही माहिती, आमच्या वहिनीला नाही माहिती. मी जर कोणालाच नाही सांगितलं मग तिला काय तिच्या भावाला आणि आईला सांगायला? बरं, त्यांना सांगितल्यामुळं त्यांच्या समोर माझी किंमत कमी होईन का नाही? काय पाहुणं आहे बुवा, चहावरून भांडणं केली, म्हणजे थोडं समजून घेतलं पाहिजे ना काही गोष्टी. मी काय चहावरून भांडणं केली म्हणजे हे कोणता विषय झाला? त्यांच्या त्यांना काय वाटेल मनातल्या मनात, बरोबर आहे का नाही? आता मी हे मुद्दाम व्हिडिओत कमून सांगितलं माहिती आहे का, येव बी आता ती तिचा भाऊ आणि तिच्या आई आणि ती आपले व्हिडिओ पाहतात, पाहिल्यानंतर त्यांना तर कळन का नाही का बा पाहुण्याच्या मनात काय होतं. गुरुवारी, ह्या गुरुवारी आठ दिवस झाले काल तुमच्या समोर घडलेलं आहे. मी व्हिडिओ सुद्धा त्याच्याकरताच केला होता. काय होतं, मी सांगायचा प्रयत्न केला होता फक्त माझ्या मनात असं असं चालू आहे भाऊ. पण मग मी मी जर माझ्या भावाला सांगत नाही, माझ्या आईला सांगत नाही, तर तिनं पण तिच्या भावाला आणि आईला सांगू नये असं मला वाटतं. तिनं डायरेक्ट तिच्या भावाला फोन केला आणि मग मग तिचा भाऊ काय करीन, खाऊन घेईन का मला? तिचा भाऊ खाऊन घेईन का? तिच्या भावाला बी कळत असेल ना काही गोष्टी का बा क्षुल्लक मॅटर आहे. बरं, त्याला जर वाटलं बा क्षुल्लक मॅटर आहे तर मग त्यांना फोन केला नसता मला. त्यांना मला ज्या अर्थी फोन केला, आईना पण तिच्या ज्या अर्थी मला फोन केला त्याच्या अर्थी त्यांना वाटलं ना का बो लय लय भांडणं झाली असती, यानं आपल्या बहिणीला मारलं काय बुवा, हानमार झाली काय. आता तिनं सांगितलं नसन, ती म्हणली असन का बुवा नाही भांडणं नाही झाले, म्हणजे चहावरून दाजी बोलत नाही बुवा जादा, म्हणजे मी तेवढं पुरतं तेवढंच बोलतो, मी जास्त बोलत नाही. आणि पहिल्यापासून मग तिला असं वाटलंच असेल ना का बुवा ज्याला जावयाला राग आलेला आहे बुवा, मग जा रागाच्या भरात जावयानं एखादा जा फटका हाणला काय बहिणीला आपल्या, म्हणजे माणसाला विचार वेगवेगळे येतेच का नाही. बरं, प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाच्या अडचणी, तिच्या भावाचं बी लग्न झालेलं आहे, मग त्याला कळत असेल ना का ह्या गोष्टी कशा असत्यान. पण मग त्यांना बी मला हिनं जरी त्याला सांगितलं तर मग तिनं मला त्यांना मला फोन नव्हता करायला पाहिजे, सासूबाईनं सुद्धा मला फोन नव्हता करायला पाहिजे. म्हणजे क्षुल्लक मॅटर आहे. एक कप चहा, एक कप चहा की किंमत तुम क्या जानोगे नानी बाई, बरोबर आहे की नाही? म्हणजे समजून घेतलं तर सगळं आपलं आहे, आणि नाही समजून घेतलं तर सगळं लोकच आहे, आहे की नाही? आणि म्हणून मी काय केलं माहिती आहे का, हा व्हिडिओ घरी नाही केला. आता हा व्हिडिओ ती पाहिन नानी तुमची, पाहिल्यानंतर ती मला म्हणनच तर तुम्हाला त्याचा फोन आलता का. आता मग मला फोन ज्या अर्थी केला त्या अर्थी त्यांना तिला सांगितलं असं का नाही का मी दाजीला फोन केला होता का तुम्ही कशाला भांडणं केले असं तसं. मग तिला माहीतच असेल ना का आपला भाऊ यांना भावानी यांना फोन करेल आहे भाऊ.
गणित आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे माझी किंमत घालायचा प्रयत्न तिने केला. आता म्हणून मी का मन मोकळं फक्त तुमच्या समोर करतो. का वावरात येऊन शूट केला. आता याच्यातून आता हा हाताचे पाचही बोटं सारखे नाही राहत आणि किती चुकीचा माणूस असला ना त्याच्या बाजूनं दोन जण राहतात. आता बऱ्याच तुम्हाला काय वाटतं, माझं जर चुकत असलं ना तर तुम्ही मला तुमच्या पायातली चप्पल काढून मला तोंड फोडावं, आपली अजिबात हे नाही राहत. मी तुमच्यापेक्षा मोठा असू लहान असू. अजून काय सांगू तुम्हाला मी, मला नाही, मला चुकीचं आवडत नाही आणि आपल्याकडे चुकीला माफी नाही, आहे का नाही? तिचं तिची बाजू तिनं तिच्या पद्धतीनं पटवून देते, मी माझी बाजू, मला ती बाजूच पटवायची नाही आजच्या व्हिडिओत. कमून तर ती समोर नाही ना, ती समोर असली का मग बाजू पटवण्यात माझी येते का बुवा, ती तिची बाजू सांगती, मी माझी बाजू सांगतो, तुम्ही ठरवायचं ना कोणाचं चूक आहे कोणाचं बरोबर आहे, आहे का नाही? जाऊ द्या हा बा, ती कोणी कसं वागलं आणि काही केलं ना तर आपण चांगलं वागत राहायचं. तिनं तिच्या भावाकडं जे माझी तिथं किंमत आहे समजा, म्हणजे प्रत्येकालाच असं वाटतं का बा सासरवडीतलं किंमत आहे, पण ते त्या सासरवडीच्या लोकांना माहीत राहतं याला किती किंमत द्यायची नाही द्यायची, आहे का नाही? जाऊ द्या. आता तिचा भाऊ ती मला कधी भेटते माहिती आहे का? आता तिच्या भाऊजाईच्या मामाच्या पोरीचं लग्न आहे राहत याला सहा तारखेला, मी त्या लग्नाला जाणार, तेव्हा मला तिची आई तिचा भाऊ भेटणं शंभर टक्के. त्यावेळेस पाहू काय म्हणते आणि काय नाही. आणि मी तसंच मग तिच्या बहिणीकडे जाणार आहे संगमनेरला. तिच्या बहिणीचा नाही फोन आला अजून मला. ज्या मग तिथे गेल्यानंतर मी तिच्या बहिणीसमोर बी सांगेनच ना की बा असं असं झालं होतं, मग याच्यात तुम्ही सांगा चूक कोणाची आहे, आहे की नाही? म्हणजे माझ्या माणसासमोर नाही, तिच्या माणसासमोर तिची चूक आहे का माझी चूक आहे, आणि मला तिची चूक सिद्ध नाही करायची. मला असं वाटत नाही का तिनं तिची मान खाली झाली पाहिजे, पण मला असं बी वाटतं की तिच्या पाहुण्या रावळ्यात तिच्या गणगोतात माझी बी मान खाली नाही झाली पाहिजे. बरोबर आहे की नाही? तुम्हाला याच्यावर काय वाटतं हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. लय बोललो मी आता, पण जाऊ दे, आता ते राहत नव्हतं मला म्हणून मी बोलत होतो. व्हिडिओ आवडला असेल ना तर मग मला कमेंट करून सांगा का नाना भाऊ तुमचं चुकलं, मी माफी मागायला तयार आहे, तुमची, तिची नाही.